नमस्कार मंडळी, राम राम. आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू. डिंकाचे लाडू तयार करण्यासाठी मी काजू, बदाम आणि अक्रोड कढईमध्ये वेगवेगळे भाजून घेतले आणि वेगळे काढून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी खोबरंही भाजून घेतलं. खोबरं अगदी लाल भा लालसर खमंग भाजून घेतलं. आता ते खोबरंही मी बाजूला काढून घेतलं. त्याच कढईमध्ये मी थोडं थोडं तूप घालून त्यामध्ये डिंक तळून घेतला. डिंक तळताना तुपात तो थोडा थोडाच घालून व्यवस्थित आतपर्यंत तळला गेला पाहिजे. त्यासाठी गॅसची ज्योत ही मध्यमच ठेवायची. जर ज्योत मोठी असेल तर मात्र डिंक डिंक आतमध्ये कच्चा राहतो आणि वरवरच तळला जातो. डिंकाची अगदी लाही फुटेपर्यंत तो तळून घ्यावा. आता आपला डिंक छान तळून झालेला आहे. आता भाजून घेतलेले काजू, भाजून घेतलेले बदाम, भाजून घेतलेला अक्रोड, नंतर भाजून घेतलेलं खोबरं आणि भाजून घेतलेला डिंक हे मी वेगवेगळे मिक्सरच्या भांड्यातून जाडसर दळून घेतले. हे सर्व जिन्नस एकत्र करून त्यामध्ये मी खारीक पावडरही एक मिक्स केली आणि त्याच मिश्रणामध्ये मी वेलची पावडर आणि किसून घेतलेलं जायफळसुद्धा घातलं. आता कढईमध्ये डिंक तळून राहिलेल्या तुपामध्ये मी चिरलेला गूळ घातला आणि व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या वाटीमध्ये मी पाणी घेतलं. आता एक वाटी पाणी मी घेतलं होतं, पण ऐनवेळीस बुद्धीनं सांगितलं, दीप्ती पाणी जास्त होणार आहे, मग मात्र मी पाणी अर्धी वाटीच घातलं. गूळ चांगला विरघळून घेतला. पाक तयार करताना मी सतत गूळ गुळाचा पाक मी सतत ढवळत राहिले आणि छान पाक तयार करून घेतला. आता पाकाला चांगले बुडबुडे आले, चांगला फेस आला वरती की त्यामध्ये मी उरलेलं तूप घातलं आणि पाक ल पाकामध्ये ते मिक्स करून घेतलं. आणि लगेचच आपण सगळे एकत्र केलेले जिन्नस हे त्या पाकामध्ये सगळे घातले आणि हलवत राहिले आणि चांगलं एकत्र करून घेतले. मिश्रण एकत्र झालं की मी लगेचच गॅस बंद केला आणि तशीच कढई उचलून मी खाली घेतली. आता ॲक्च्युली जर हे सगळं मिश्रण परातीमध्ये काढलं तर मात्र आपलं मिश्रण हे लगेच गार होतं आणि लगेचच लाडू वळून घेतले. तर अशा रीतीने आपले डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राम राम.